तिकडे किट्टू आणि आरोही खूप डान्स करत आहे.
ये ना बाई.
अकरा बाया लोकांना करणं पडतं अक्षयवान तेव्हाच.
तू आहे ना.
अंगठी नाही काढली.
किती वेळा फिरवा लागते?
एक एक जण दोन दोन वेळा करा.
काही समजेल का तुला?
दे दे रिंग.
त्या लेकराला टीका लावून दे ना.
काढ ग.
ते काढले तिने.
आले, पिल्लू.
मिठा स्वीट.
टीका लावून दे.
नाही हो.
कुठे होता ना ते?
सुकाल लावून दे. कुठे लावा?
त्यालाही लावून दे ना, तो बघ कसा बघत आहे.
हसला हसला.
तो मोठा झाला.
श्रीयू.
किटू लावून दे, टीका लावून दे. थोडंसं लंबा लावून दे.
मलाही लावून दे.
लंबा नको लावू, गोल लाव छोटूसाच.
असं लाव, असं लाव.
तो पसरवून टाकन.
लंबा लंबा.
बस बस बस.
हा, बस.
मलाही लावून दे.
किट्टू बघू दे मला.
थांब ना, मावशी लग्न करू दे ना आधी. मग सगळं.
हे त्यांचा लग्नाचा वाढदिवस चालू आहे.
हो हो आरामशीर कर.
Happy
happy anniversary.
थांब ना रे.
Happy anniversary to
ते स्वीट काढ ना अखंड, म्हणजे थोडासा शक्कर निकाल दे.
हॅपी दिवाळी.
तर निकाल.
हॅपी दिवाळी.
गुढी निकाल दे.
बाबा, तू जलेबी आणतो म्हटलं पण भेटलंच नाही, बंद झालं होतं.
तो कसा श्रिया नसते.
पूर्ण करते मी.
श्रीयू.
फिरवत आहे.
पूर्ण जणाला करते हो ना बाबू. हे बघ, हे बघ, हे बघ, कसं कसं पाहत आहे. मान फिरवत आहे आपली गोल गोल.
हम्म.
हे घे.
शक्कर.
आरोही
शक्कर खाओ, शक्कर की सॉप लगी है, शक्कर खा लो शक्कर.
तू बाकी आहे ना?
दुसरा.
ते मग तिथं चढून द्या.
तू नाही केलं का?
सबका बर्थडे है इधर.
सर्व आहे का?
एक दोन तीन.
जेवढे आहे तेवढे ना, आणखी कमी आहे ना.
एक कमी आहे.
एक नाही आहे ना.
हो, एक तुझ्या कमी आहे ना.
दोन मिनिट फॅन नको लावतो.
नाही लावत.
चलो बदल बदल बदल.
अरे थांब, खाली बस.
शक्कर दे रहा है पर.
हा तिकडे पाहून राहिला.
श्रीयू.
ए बाबू.
ठेव घे जे.
ए बाबू.
आणि असं नको करू.
काय फिरवत तुम्ही?
पकडलं.
तो श्रीयू कसं बघतो? श्रीयू, श्रेयान, श्रेयान कसं बघतोय?
पाच वेळा ओवाळा.
का पडला?
हे पाच बरोबर डोळ्याला की रुतून जाईल टोका यायला.
हा पुसते हो
किट्टू गे किट्टू.
ठेवून दे बेटा.
ये.
टोका त्याला ठेवून देते.
या साखर साखर घे, साखर घे लवकर. ते चिरंजी होती ना हो?
ए, व्हिडिओ चालू आहे, थांब. हा.
आता कोण आहे? मम्मी आहे.
टेस्टी आहे.
टेस्टी आहे ना?
सुगल सुगल बोल.
जास्ती नाही खाऊ बेटा.
ए.
इथे इथे वाटतं, इथे होता.
ए पूजा, एक फोटो काढशील यांचा.
ए श्रीयू, किटू घे बेटा.
पल्ली.
मला ना ते येत आहे बोदरी, गोत्री.
बोतरी.
गोदडी.
गोतडी येत आहे.
गोदडी मतडी.
चला घ्या साखर.
पहिले मला द्यायचं. उसके बाद मुझे भी दे दो.
राईट हँड चालते.
म्हणजे मोठ्याला देणार, लहानाला देऊन राहिला तू.
तुला नाही दिली बबलू.
चला.
चला, केक कापा पटापटा.
च- चाकू.
थांब, ते नंबर लावते ना.
माझ्या हातात.
आता पकडो.
ए अरे, वर वरती बस आता, वर बस.
उडन का त्याच्यामध्ये लावलं?
हो, ते ना मग चांगलं नाही लागत केक. चम्मच आणा चम्मच चारासाठी.
हा, तिकडे चम्मचाने.
चल, पकड पकड ना नानी.
थांब रे, रुक जा लगा.
मम्मी साईडला, पूजा साईडला.
हॅलो.
अरे, तू इकडे उभी राहा,
बाहर बाहर पकडना.
अरे पकड.
इकडे उभी राहा, नाही तर टीम किट्टूच्या बाजूला उभी राहा.
मागे जा, मागे जा, मागे जा, मागे जा.
हॅलो बा, हॅलो बा, हॅलो बा.
है ना, तू
हे
जवळ तर
का
फु-
ठेव.
मला दे, मला दे, मला दे.
तू थोडी करायला लागते. तू नाही करायला लागत.
अरे जाऊ दे ना, त्यांची मजा तर होते.
म्हणजे बा, करा तू, करा करा.
पाहिजे होतं हॅपी
हा
हात लावू दे त्याले.
बर्थडे म्हटलं तर त्यांनी बर्थडे केक म्हटलं.
हा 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 हा.
Happy anniversary you.
Happy anniversary.
Happy birthday.
करा त्याच्यावर पुरा.
झालं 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 झालं.
अरे तू काढ.
चेंदा नको करा त्याला, चेंदा नको करा.
हा.
केकची व्हायची तैसी होऊन जाईन पुरी आणला ना.
आपली आपली जेली, आपली आपली जेली उचलून टाकतो मी.
थांब बाई, थांब ना दोन मिनिट. नानीला एकमेकाला चारू दे, थांब.
अरे खड्डा दे, खड्डा पाहिजे, खड्डा पाहिजे, खड्डा पाहिजे, खड्डा पाहिजे.
हे घ्या, मम्मी चारा.
तर आता आम्ही उसाचा रस प्यायला आलो हो आणि आम्ही शॉपिंग करणं इतकं बिझी आहो की ब्लॉग पण टाकायला वेळ नाही भेटत आहे. ते बघू शकता ट्रॉली, मम्मीकडे एक ट्रॉली होती, ट्रॉली बॅग, तर ते आणायला गेलो होतो आणि त्यात सामान पण ठेवलं मी शॉपिंगचं. पण उसाचा रस घेत आहे, वाजत आहे ना तर रात्रीचे बारा वाजत आहे. तर आता आमचं जेवण पण व्हायचं आहे. तरी मग आम्ही म्हटलं थोडं शॉपिंग वगैरे करायचं, किटूचे शूज वगैरे घ्यायचे होते आणि मला पण काही सामान घ्यायचं होतं. आणखी उद्या मला कपडे वगैरे घ्यायला जायचे आहे. आणि मम्मीकडे पप्पा मम्मी पप्पाचा लग्नाचा वाढदिवस होता, म्हणजे घरीच सेलिब्रेट केला. बाहेर डिनर करायला तर आम्ही मग सहा तारखेला जाऊन, कारण की त्या दिवशी पप्पाचा बर्थडे पण असेल, तर आम्ही त्या दिवशी जेवण करत पण आम डिनर करायला जात, म्हणजे सेलिब्रेट करते. तर आम्ही त्या दिवशी राहणार नाही, त्या दिवशी आम्ही बाहेर चाललो फिरायला. तर ताई वगैरे जिजू वगैरे जाणार आणि पवन आणि उद्या पवनचा बर्थडे आहे तीन तारीखला. तर ते काही प्लॅनिंग झालंच नाही बाहेर जायचं वगैरे, कारण की आम्ही बाहेरच चाललो होतो. आताच उद्या आम्ही बघू आता काय काय करू. तर आणि ते किट्टूला पण बरं वाटत आहे आता, बरं आहे किट्टूला पण.
आता आम्ही उसाचा रस प्यायला आलो.
आता आम्ही उसाचा हो घरी जाता किट्टूला उसाचा रस प्यायचा होता आणि आता वाजले रात्रीचे बारा. हम्म, आणि ते किट्टूला लावला आता टिक्का. आता नानू राणीचा बर्थडे आणि लग्नाचा केक काप कट केला, हा अक्षवण केलं तर, आणि याला लागलं माऊतला पण आहे ना किट्टू.
अजून
तर कॅमेऱ्यावर आठवलं बेटा. तर चला आता उसाचा रस वगैरे पिते आणि घरी जाते. घरी गेल्यानंतर जेवण करायचं आहे आणि पवन उसाचा रस आणत आहे. तर हा ब्लॉग मी इथे एंड करते. भेटते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, good night. छान आहे पिला तू?
नाही तू हम्म.
ही मी जाणार
पडन पडन अंगावर पडन. तो यावेळी जास्त निघाला होता,
पण मी दूध आणलं तर मला मिळणार असं पी माहिती का?
जास्त जास्त निघाला होता. तर एक दोन ग्लास होता, त्यानं त्याचा पिला, त्याचा पिला, त्याचा पिला.
पिऊन घे बिट्टू. कसं आहे टेस्ट? छान आहे, मस्त पी.
पण काळं गन्ने काय मुझे, पण मला काळे गन्ना खायचं.
काळे गाण्याचं अजून गोड असते. पी बसून पी. खायचे पाहून उद्या त्याला का उद्या आणून देशील किटूला.
ते बाईट्स भेटते ते.
हो बाईट्स आणून देशील. ते त्याच्याकडे भेटते बाईट्स, उद्या आणून देऊ बेटा. आणि ते पवनचा बर्थडे आहे उद्याचा. Happy birthday Pawan.
Thank you,
ऐको किटू पप्पाला विश कर happy birthday.
Happy birthday.
thank you बेटी. उधर रख दो. चला.
चलो घे ना तुझी.
ही आहे माझी औषध.
हा चला.